मी आपल्याला भेटायला सोनं करायचं ना, सोन्यासारखी माणसं आपल्याला भेटली आहे, त्यामुळे त्यांची माती होता कामा नये. बस, माझी लाडकी बहीण बोलली, संपला विषय. आणि बाबासाहेब मुसमाडे देवळाली प्रवरा नगर हे नगराध्यक्ष पदासाठी उभे आहे. या सगळ्यांना आपल्याला मतदान करायचं. आपले सगळे लोक महाराष्ट्र केसरी गुलाब बर्डे राहुरी त्यांना देखील आपण मदत करा आणि सगळेच्या सगळे उमेदवार निवडून आणा आपण, ही विनंती मी आपल्याला करायला आलो.
शिवसेना शिंदे गटाचा उपमुख्यमंत्री यांच्याकडे नगरविकास खाते असल्यानं विकास कामाला निधी कमी पडणार नाही. माजी आमदार भाऊसाहेब कांबळे. देवळाली प्रवरा शहराचा विकास करायचा असेल तर शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवारांना बहुमतांनी विजयी करा, असे ठाम वक्तव्य माजी आमदार भाऊसाहेब कांबळे यांनी केलं. शिवसेनेचा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ताब्यात नगरविकास खाते आहे. त्यामुळे शहराचा विकास करण्यासाठी शिंदे यांच्याकडून मोठा निधी मिळेल, शहराचा कायापालट होईल, त्यासाठी शिंदे गटाच्या शिवसेनेला बहुमतानं निवडून द्यावे लागेल, असे माजी आमदार भाऊसाहेब कांबळे यांनी सांगितले. देवळाली प्रवरा नगरपालिकेच्या निवडणुकीच्या शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवारांच्या प्रचार नारळ शुभारंभाचा आज उत्साहात पार पडलाय. शहरातील स्वच्छता, गटार, लाईट, रस्ते कुठेच काम झाले नाही. पाच वर्ष कोणतीच कामे केली नसल्यामुळे देवळाली प्रवराचा विकास थांबला आहे. मी आमदार असताना नगर परिषदेच्या इमारतीसाठी व शहराच्या विविध कामासाठी मोठा निधी दिला. आजही शहरातील मूलभूत सुविधा दुर्लक्षित आहेत. रस्त्यांची अवस्था बिकट आहे. विकासाची कामे करायची असेल नगरपालिकेत बदल करावा लागेल. विकासासाठी शिवसेनेला बहुमत द्यावे लागेल, असे भाऊसाहेब कांबळे यांनी सांगितले. शेतकरी सेनेचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र लोंढे यांनी सांगितले की अल्पावधीत शिवसेनेनं मजबूत पॅनल उभा केला आहे. नगराध्यक्ष पदासाठी बाबासाहेब मुसमाडे हे शांत, संयमी आणि कणखर उमेदवार दिला आहे. देवळाली प्रवरातील मतदारांनी भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी सर्वांची सत्ता पाहिली. एकदा लाडक्या भावाची सत्ता पहा. लाडका भाऊ कुठेही कमी पडणार नाही. त्यामुळे एकदा शिवसेनेलाही संधी देण्याचं आवाहन लोंढे यांनी केलंय. प्रचार शुभारंभासाठी व्यासपीठावर माजी आमदार कांबळे, संतोष डहाळे, प्रशांत लोखंडे, भाऊसाहेब पगारे, बाबा नाना कदम, अशोकराव मुसमाडे, शिवाजी मुसमाडे, राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष केदारनाथ चव्हाण आदी उपस्थित होते. शहरातील नागरिक कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. प्रचार शुभारंभासाठी मोठ्या संख्येनं नागरिकांची उपस्थिती होती. निवडणूक वातावरण अधिक रंगतदार झाले आहे. सभेचं सूत्रसंचालन प्रशांत मुसमाडे यांनी केलं. निवडणुकीचे तापमान चढत असताना शिवसेना शिंदे गटाच्या प्रचारामुळे सत्ताधाऱ्यांसह काँग्रेसच्या पायाखालची वाळू सरकू लागली आहे. एस आर बी न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
आज सव्वीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी आम्ही शिवसेनेचा नारळाचा कार्यक्रम संविधानाच्या दिवशी ठेवला. याचं कारण असं आहे की देवळाली प्रवरामध्ये जी दादागिरी सुरू आहे, जी दहशत सुरू आहे आणि जे लोकशाही आज देवळाली प्रवरात राहिलेली नाही, तर ह्या कारणाने आम्ही लोकांना आठवण व्हावी म्हणून आज संविधानाच्या दिवशी लोकांना एक जागरूकता म्हणून आज नारळाचा कार्यक्रम आमचा शिवसेनेचा ठेवला आहे आणि लोकांनी खूप मोठ्या प्रमाणात आज प्रतिसाद दिलाय. आम्हाला तसं बघितलं तर हा नारळाचा कार्यक्रमाचं आमंत्रण द्यायला वेळ मिळाला नाही, परंतु जेवढे काही मेसेज गेले आणि थोडेफार फोन गेले असतील त्याच्यावरच नागरिकांचा भरघोस प्रतिसाद होता आणि आम्हाला जनतेमधूनही प्रतिसाद खूप आहे. आणि ह्या सर्व सभेवरनं एकच लक्षात येत आहे की शिवसेनेचा नक्कीच देवळाली नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये विजय होणार आहे आणि नगराध्यक्ष हा शिवसेनेचाच होणार आहे आणि आमच्या सर्वच्या सर्व नगरसेवकही निवडून येणार आहे आणि तुम्हाला देवळाली प्रवराच्या याच्यावर शिवसेनेचा भगवा झेंडा नक्कीच लवकर दिसणार आहे. धन्यवाद.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.